सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्री 10 नंतर राज्याच्या बहुतांश भागांमध्ये वातावरणात मोठा बदल होऊन काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आज रात्री 10 वाजेपर्यंत आपण या ठिकाणी पाहू शकता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा तसेच अहमदनगर, त्यासोबतच मराठवाड्यातील बीड, लातूर, धाराशिव आणि सोलापूरच्या भागात देखील, त्यासोबतच इकडे नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरात देखील मोठा पाऊस झालेला बघायला मिळेल. तसेच मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, जालना, खानदेशातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या परिसरात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री होऊ शकतो. कोकणपट्ट्यात देखील ढगाळ वातावरण निर्माण होईल आणि काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या परिसरामध्ये आपल्याला झालेला बघायला मिळेल. तसेच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पावसाची शक्यता आज रात्री असणार आहे. विदर्भात देखील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा या परिसरात देखील आपल्याला वातावरण बदललेले बघायला मिळेल. काही भागात ढगाळ वातावरण, तर यातील काही परिसरामध्ये हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. मात्र विदर्भात मोठा पाऊस कुठेही असणार नाही. तुरळक ठिकाणी हलका पाऊस भाग बदलत झालेला बघायला मिळू शकतो. विशेष करून सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागांमध्येच आज रात्री पाहायला मिळेल. या परिसरामध्ये आज रात्री आणि उद्या मोठा पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.